हे विड्यावर ठेवून घ्यायचं. विडदेवता नमः. पुष्पम दरणमहं करिष्ये. नमस्कार करायचा. नमस्कार म्हणायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. लेपनार्थे चंदनं सम सुप्रसन्न वरदां भवन्तु परन्तु ब्राह्मणेभ्यो नमः. लोकलज्ञे दुर्वांकुराय नमः. श्री सिद्धिविनायक देवता नमः. दुर्वांकुरं समर्पयामि. नंतर आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. फुगीफलं तांबूलं पुष्पं दरणमं करिष्ये. प्रार्थनस्य करिष्ये. आवाहनं न जानामि. हात लावायचा. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, इच्छित मनोकामना पूर्ण करी. नमस्कार करायचा. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. सिद्धिविनायक देवता नमः. सिद्धिविनायकं समर्पयामि. सुप्रसन्न वरदा भवन्तु परन्तु ब्राह्मणेभ्यो वाडवडील पितर्गतस्य नमो नमः. सुप्रसन्न वरदा भवन्तु ते भवन्तु ते सर्व बाधा निरसनं क्लेशबाधा पर्य ब्राह्मणेभ्यो सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. भवन्तु परन्तु ब्राह्मणेभ्यो सावकाश ब्राह्मणेभ्यो नमो नमः. कर्मांग देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. कर्मांग देवताभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. मनकामना हा दुर्गंध पाणी सोडायचं. या नापाना ब्राह्मणेभ्यो नमः. दुधगुण खाद्य नैवेद्यं समर्पयामि. दुधाचं नैवेद्यं समर्पयामि. सुप्रसन्न वरदा भवतु. दुर्वावरती गणपतीच्या पायाकडे श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. ओम भवानी सहितं नमामि. कर्पूरं समर्पयामि. सुगन्धाय समर्पयिता श्री सिद्धिविनायक देवताभ्यो नमः. सुप्रसन्न वरदा भवतु. ब्राह्मणेभ्यो नमो नमः. सुप्रसन्न वरदा भवतु. देवते इष्टदेवता नवरदेवता असणारी माऊली बारा पंचायतन बारा पाच देवता वारकण कुटुंब वार्षिकरित्या यथाशक्ती यथामती सहकुटुंब सहपरिवार तुझी आपली वेळेवाकडी सेवा करतं त्याप्रमाणे सेवा केलेली आहे ती मान्य करा. त्या कुटुंबामागे शारीरिक असो, मानसिक असो, दैविक असो, करणं करतो मानतो कोणत्या प्रकारची बाधा असेल दूर करा. ज्याच्या याचा जो काय नोकरी धंदा व्यवसाय उन्नती करा. मुलाबाळांना चांगला आशीर्वाद, चांगलं वैभव, चांगलं ऐश्वर द्या. सर्वांचं भलं करा. याच्यापेक्षा भरवाडीने सेवा करून घ्या. चांगला आशीर्वाद बघणारा पाच वेळा नमस्कार करा. माऊली ग्रामदेवता अनुस्करोमी, स्थानदेवता अनुस्करोमी, इष्टदेवता अनुस्करोमी, आदित्यादी नवग्रह देवता बारा पाच नमस्करोमी.
ज्ञानराजा सुपात्र तया आठविता
बोला बोला पुंडलिक वरदे. ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की, माऊली माते की, सत्यनारायण महाराज की.
आहे युट्यूबला आहे. आणि गोल गोल फिरणार आणि काढ.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा.
चार पुढे. गेले ते गेले. काढूक सांगला की जातो तरी विचारता का? सगळे भिजले.
काढले होते पैसे.
असते बघा वरती.
मोरया.
मोरया मोरया.
नाही नाही, डायरेक्ट गाडी झाली. ए, पावल्या त्यांका बाय सगळ्यांच्या पुढे घालव.
हे या साईड नाही, चटका लागेल.
बाजू बाजू राख, बाजू जा पावल्या, भूतू जा तू. थांब बरं भूतू.
प्रसाद दोघे जा, दोघे जा तुम्ही.
वर चढ, वर चढ तू.
तोंड हडे देवा बाहेर पाठी वाजून पाठी वाजून येईल. तोंड करा.
वरते बघा फक्त. नाही लागत.
होय.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया महागणपती मोरया
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया लंबोदरा मोरया.
मोरया मोरया लंबोदरा मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया वर्धविनायक मोरया.
मोरया मोरया वरदविनायक मोरया.
अरे मोरया मोरया गिरिजात्मका मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मका मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती चालले
गावाला
चैन पडेना उंदीर मामा की
आम्हाला. जय.
This is Shanta. जा.
This is my
सर चढले.
शेंदुराची कंठी जते मा मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नागडला बाळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभतो बरा, ऋणझुण त्रिशूळ फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय. त्वमेव त्वमेव विद्या प्रवीण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनोभावेन पूजां करावा प्रभुष्परा करोमि आश्रम सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे.